पुंडलिक वरदरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सबसंतन की जय. लेकुराचे हित वाहे माऊलीची चित्ताई शिकळवळ्याची जाती करी लाभा बिन प्रीती पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वई साये तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी उजे ऐशी कळवळ्याची जाती करी लाभा बिन प्रीती चित्त मीच झाले मी याची प्राणी झाले जीवे मशे विसरले बोधाची या भुली मग तया बोधाचे निमाजे नाचती संवाद सुर कीजे आता एकमेका येणे दिजे बोधची बरी. जिखळाची व्यंकटी सांडो तया सत्करी मिरती वाढो होता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वस्व धर्मसूर्य पावो जो जे वांचल तो ते लावो प्राणीजात प्रसोत प्राप्त प्रसंगी. आज कैलासवासी सुमनबाई सुखदेवजी शिंदे आजींच्या जाण्यानं शिंदे कुटुंबासन परिसरातील नातेसंबंध आणि अकाली निधन कमी दिवसामध्ये म्हणण्यापेक्षा तास 2-4 तासाचा आणि कमी वेळामध्ये जे माणसं जातात त्याची माणसाला रुखरुख लागते की काहीसुद्धा सेवा करता आली नाही, असं पण होतं. आणि दुसरी एक बाजू आहे की सेवेला वाव दिला नाही, सेवा करायला जागा दिली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजाराच्या वेळेस त्यांना 7 राण्या असायच्या आजारातून निवारण करण्यासाठी. मीच तुम्हाला म्हणणार होतो पुढे या सगळ्या, मी काही पॉझिटिव्ह नाही आहे, हे असं पॉझिटिव्ह माणसाच्या लांब बसायला पाहिजे. बसू द्या बसू द्या. आणि लोक येतील आणि प्रवचन बंद होईन असं होणार आहे. म्हणजे आपण ज्यांच्यासाठी आतरले ते येईपर्यंत प्रवचन थांबत नाही, कावळा थांबत नाही. आपलं ते असं आहे. आम्ही तर त्या वडगावला गेलो त्या दिवशी कावळा अगोदरच येऊन गेला, लोकांनाच माहीत नाही. मी प्रवचनाला गेलो तेव्हा ब्राह्मण बुवानं सांगितलं, म्हणले कावळा आलेला आहे. मी म्हणलं मग तुमच्या मनावर मी जातो. ते म्हणले तुम्ही लई लांबून आला, चालू करा. जसे लोक येत राहिले 1.5 तास प्रवचन चाललं, कुणालाही वाटायचं कावळा काही येईना, सगळे लोक तिकडं पाहायचे. आणि शेवटी आम्ही बंद केल्यावर लोकांनी सांगितलं तर बंद करा. लोक म्हटले बाबा कावळा नाही आला आणि बंद कसं केलं? ते म्हणले कावळा आधीच येऊन गेला. म्हणले मग उगाचच थांबलो आम्ही, आधी सांगितलं असतं तर तसंच गेलं असतं. असं होतं कधी कधी. आता हृदय आपुले चौफाळून ये भले, वरी बैसो पाऊले श्री गुरूंचे. जीवनामध्ये आई महत्त्वाची सद्गुरू आहे. आजीसुद्धा त्याच पद्धतीची असते. म्हणजे सगळे गुण संसारिक असतील, परमार्थिक असतील, अनेक खुणा आजीकडून सुद्धा मिळतात. म्हणून आजी आऊसाहेब असतात. जसं छत्रपतींच्या जीवनामध्ये आई मिळाली, शंभूराजांच्या जीवनामध्ये आजी मिळाली. आजीसुद्धा, आपली आजीसुद्धा आऊसाहेब असते, फक्त आपल्याला ते जाणवत नाही. आपण काय करतो, आपली साधी आजी आहे, पण साध्या आजीकडं सुद्धा दोन चार खुणा असतात, दोन चार ज्ञान असतात चांगले संस्काराचे, आणि ते ज्ञान दुसऱ्या बाजूनं कुठं घेता येत नाही. एखाद्या नातीला आयुष्यभर पुरणारं ज्ञान आजी देते आणि ते तिला पुन्हा पुन्हा जाणवतं, पण कुठं तिथं गेल्यावर. जशी जशी वेळ येईल, तारा राणी साहेबांचं जीवन आहे. एकदा ह्या प्रसंगामध्ये काय करायचं, हा प्रसंग पुढं कसा न्यायचा, म्हणजे संकट आहे, सगळीकडून गनिम आहे आणि राजाराम राजांना सुखरूप एखाद्या गडावर जायचं आहे. तर कधी काळी वडिलांनी एक आठवण दिली होती, एक भुयारी मार्ग आहे, आणि ही मुलीला त्या वडिलांनी सांगितलं होतं, हंबीर मामांनी. त्या मुलीच्या ते ध्यानात होतं तारा राणी साहेबाच्या. तारा राणी साहेब म्हणतात थोडं थांबा, मला इथून एक मार्ग माहिती आहे. ते सगळं इतिहास पाहिला आणि सांगितलं ह्या मार्गानं जाता येते. वडिलांनी लहानपणी दिलेलं ज्ञान एक क्रांतिकारक पुरुष जन्माला म्हणजे मोठे झाल्यावर सुद्धा ते कामाला येतं. अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा असंच झालं एकदा. ते म्हटले, काशीचे पंडित होते सगळे, आम्हाला काशीला जायचं आहे. सरदारानं सांगितलं, धनाजी नावाचा एक सरदार होता, तो त्यांचाही युवाही होता मल्हारराव होळकरांचा. तो म्हटला अशा काळामध्ये काशीला जाता येणार नाही. अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं काही मार्ग असे आहेत की काशी जवळ येते, पण त्या मार्गानं जाताना अडचण आहे, दोन चार अंगरक्षक असले की पंडितजी जातात. म्हणजे एका राजाची जबाबदारी होती काशीला पंडितांना पोच करायची. म्हणजे एखादी खून लहानपणी जर सांगितलेली असेल तर ती मोठेपणी कामाला येते, पण त्याला आजी पाहिजे. आता सध्या आजीची उणीव आहे, असताना आजी नसल्यासारखा भास होतो.
आजीच्या सानिध्यात राहता येत नाही, म्हणून आम्ही आमची दिदीसुद्धा माझी 8-8 दिवस मी आजीकडे ठेवत असतो, म्हणजे तिला बरं वाटतंय बाबा. आईचे संस्कार सगळे असतात, पण आजीचे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आणि सुमन आजीच्या विचारानं जर विचार केला, आता मला सावडायलाही नाही म्हणजे येता आलं, दसक्रिया विधीलाच आमंत्रण मिळालं आणि दुसरीकडे प्रवचन घेतलं होतं दहाव्याचंच निमरळला, त्यांना मग दुसरा महाराज दिला म्हणलं आम्हाला इथं जायला लागतंय. खरं बघायला गेलं तर या कुटुंबामध्ये 3 मुलं, एकच मुलगी ना, आणि हा परिवार. सुरुवातीच्या काळामध्ये काही सगळी प्रगतीच होती का मुलांची? मुलं ही वडिलांच्या आधारानं जगत असतात. शेवटी शेवटी आईला सुद्धा असं वाटतं, आता एक आपल्याकडे कर्तव्य बघा बाबा, आपल्याला वाटतं माझ्या मुलानं सेवा करावी माझी, आहे का नाही? असं बाहेरल्या देशात नाही आहे. एकदा मुलगा 18 वर्षाचा झाला की त्याला सांगितलं जातं, पैसे कमवन तुझं तू, आम्ही तुझ्या आधारावर नाही, तू आमच्या. आपल्याला वाटतं माझ्या मुलानं पाय चोपले म्हणजे सेवा झाली. उलट त्या भागामध्ये दुसऱ्या देशामध्ये असे आधारावर लोक राहत नाहीत. आणि दुसरी एक बाजू आहे, एक 5 वर्ष माणसं आथरुणामध्ये पडलेले असल्यावर सेवा होती असं जरी वाटत असेल तर त्याची लोक वाट पाहतात. पण आपण इतक्या दिवस असं जगू नये की लोकांनी वाट पाहावी आपली मरणाची. त्याला एक प्रमाण आहे, लोक नवस करतात मरावा म्हणून, म्हणजे त्याला नवस पण करतात की आता हे गेलं पाहिजे बुवा. म्हणजे देवाला सुद्धा प्रार्थना करतात, ए देवा. मग तो स्वतः तर म्हणतच असतो, पण सगळे म्हणतात ते जायला पाहिजे. आणि अशी ज्यावेळेस अवस्था येते का नाही, म्हणजे कुणाला कसं बोलावं, त्याला सुंदर उदाहरण आहे जीवनामध्ये. श्रीमंती कामाला येत नाही, शेवटी हेच कामाला येतं शेवटचा. याला म्हणतात ना शेवटचा दिस गोड व्हावा. आणि सगळ्यांचा दिवस ठरलेला आहे, फक्त माहीत नाही म्हणून आनंदी येत. आपण आनंदी कशामुळे येत? माहीत नाही मरण कवा आहे म्हणून इतका आनंद घेत होतो आपण, आणि मरण कळल्यावर आनंद आहे का? एखाद्याला सांगितलं तुम्हाला 11 तारीख दिली, मग काय आनंद आहे? आता बघा तुमच्याकडं काही जरी असली सत्ता तुमच्याकडं असेल, आता बघा सत्ता आहे म्हणून गैरवापर होतो असं लोक म्हणते ना, पण सत्ता किती दिवसाची आहे? थोड्या काळ आहे. एखाद्या वेळेस सत्तेवर माणसं आले का ती निर्णय बदलतात.
मागच्या सरकारनं घेतलेले, आणि पुन्हा ते सरकार आलं की पुन्हा ते निर्णय पुन्हा घेतात. म्हणजे मागच्यांनी बदलले म्हणून ते परत घेतात, त्यांच्या बुद्धीला ते पटलं नाही. आता बघा, 75 वर्षाच्या माणसाला फुकट तिकीट आहे आता, पण 75 वर्षाचं जातं कधी एसटीत, हे बी महत्त्वाचं आहे. आम्ही त्या दिवशी बघितलं, 55 वर्षाची बाई 75 वर्षाचं तिकीट घेऊन गेली होती. म्हणजे वयाची मर्यादा 75 आहे, खरं वय 55च आहे, पण आधार कार्डाला किती लागले? मग ती कंडक्टर आधार कार्ड पाहते, माणूस पाहत. आम्हालाच हसू आलं, म्हणलं तुम्ही फुकट आलात? ते म्हणले हो, आळंदीला फुकट आता येता येते का? ते म्हटल्या माझं वय 55 आहे, पण आधार कार्डाला जास्त लागल्यामुळं फायदा झाला. आता सगळे 75चे जातील का फुकट? 75पर्यंत वाचतच नाही कोणी. आणि जर कोणी राहिलं तर त्याला जाताच येत नाही, धरावं लागतं कुणाला तरी. मग सरकारचं डोकं खास आहे, धरणाऱ्याचं तिकीट आणि हे फुकट. मग हे असं बी घरीच होतं, असं असतं. आणि म्हणून आपण सावध झालं की सगळं जीवन बदललं. आजींच्या दहाव्याला आपण आलोय, पण थोडा काळ आहे, एक 10-5 वर्षे, 20 वर्षे, 50 वर्षे, पुन्हा आपल्याला इथं 100 वर्षे तर आपण राहू शकत नाही, मग पुन्हा इथंच यायचंय. म्हणजे हे सगळं जे दिसतंय ते ही पृथ्वीच आहे, हे काय आपलं आहे का? आपल्याला दुःख कशाचं आहे माहिती आहे का? एका माणसानं सांगितलं फोन करून, तुमचं घर जळालंय. म्हातारं लागलं आरडायला. घर जळालं म्हणल्यावर रडायला लागेल ना. इतकं रडायला लागलं की पोरग जवळ आलं आणि पोरानं सांगितलं, लय रडू नका, घरी इकलंय. रडणं थांबलं. आणि रडणं का थांबलं की आता ते अग्नी नाही का, घर जळत नाही का? जळतंय, पण आता ते माझं नाही, दुसऱ्याला विकलेलं आहे, जळू द्या. मग ते रडणं थांबलं. तेवढ्यात लगेच फोन आला आणि फोन आलेल्या माणसानं सांगितलं, तुमचं घर जळालंय, मला आता नको, मी पैसे देणार नाही. पुन्हा रडायला लागलं. याचा अर्थ कळला का? घर जळतच होतं, पण प्रत्येक वेळेस त्याचं मन बदललं, प्रत्येक वेळेस चेहऱ्याचा आकार बदलला, चेहरा बदलला. आणि ह्याला सुंदर उदाहरण आहे, आपण सुद्धा सगळे एक दिवस पृथ्वीमध्ये जाणार आहेत, विलीन होणार आहेत. आपली राख नदीपात्रात टाकल्या जाईल, कुणी शेतात टाकीन. काही आता शेतात टाकण्याची पद्धत आली, खड्डा खांदून, काही तर झाड लावतात त्याच्यावर.
आणि म्हणून सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. आज कधीतरी सावध व्हावा लागेल, काही उपयोग नाही, शरीर नासकं आहे. आता किती वर्ष प्रेम केलं त्या शरीरावर, तर शरीराचा वास आल्यावर कुणी प्रेम करत नाही. हा शरीर स्वतःलाही चांगलं दिसतं. तुम्ही पहा, चांगले गोरे माणसंही पावडर लावतात शरीराला, चेहऱ्याला, पण ते पावडर लावण्याची मर्यादा आहे. पुन्हा काय उपयोग आहे त्याला? मग त्याचा वास सुटल्यावर लोक ते दुसरं तेल वापरतात. आता ह्याचा वास येतोय, आता हे अत्तर टाका. आणि काही माणसं 8-8 दिवस आंघोळ करीत नाहीत, ते कानात काय लावतात? अत्तरच आहे. म्हणजे वास येऊ नये शरीराचा, हा खरा अर्थ आहे. पण लोकाला असं वाटतं ते सुशिक्षित माणूस आहे, कानात त्यानं काय घातलंय. शरीर कधीतरी जाळायचंय हे माहीत असताना अहंकार किती आहे. आता उदाहरण नको द्यायला, पण पुन्हा देतो पुढं थोडं. माणसाची किंमत माणसाला कधी कळते माहिती आहे का? वेळ आल्यावर कळते. एकदा माणसाची किंमत माणूस गेल्यावर कळते असं बी म्हणतात, पण कोणती तरी वेळ आली. आपल्या इथं मला वाटतं पुलावून मागं गाडी गेली एकदा, इथेच कुठेतरी झालंय जोऱ्याला. ए किती बघा, थोडा वेळ थांबायचंय, बास पाणी जाईन, नाहीतर मग इकडून संगमनेरकून गेलं तरी चालेल पलीकडे किंवा अलीकडे. एवढा विचार बुद्धी सगळं असताना माणूस जातो, त्याचा अर्थ असा आहे. आणि मग माणसं त्याला काय म्हणतात माहिती आहे का? आपण त्याला काय म्हणतो? त्यांचं मरणच कुठं होतं? हे समाधान आहे का खरं आहे? समाधान आहे. मरण ठरलेलं आहे, मग बरोबर आहे तुमचं म्हणणं. आता मी आलोय, मी अजून जर स्पीडनं आलो ती माझी चूक आहे. एखादी गाडी पडून आली आणि मी गाडी माझी वाचवली नाही, ती माझी चूक आहे ना. मरण ही वेळ काळ ठरलेली आहे, पण त्याला सावध कोण असायला पाहिजे याला किंमत आहे. म्हणून महिलांना सगळ्यांना विनंती करीन, जेवढे कुटुंबातले आहेत, पाहुणे आहेत, आता सावध होण्याची गरज आहे. शिंदे कुटुंबामध्ये एकही प्रकारचं आजा आजीनंतर त्यांना जे दुःख झालं त्याच्यानंतर ह्या सुना बाळा मुलं नातवंड यांना पहिलं दुःख आहे मला वाटतं हे आता घरातलं. आणि हे पहिलं दुःख आता पुढं मरेपर्यंत विसरायचं नाही. कारण मी माझ्या म्हणजे देवाला प्रार्थना करायचो, देवा माझं कीर्तन चालू आहे, मी प्रवास करतोय, शिक्षण शिकतोय, इंदुरीकरांच्या इकडं आहे. आणि ह्या काळामध्ये माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये, म्हणजे माझे आजोबा जाऊ नयेत, आजी जाऊ नये. म्हणजे त्या काळामध्ये मला शिक्षण घ्यायचं आहे, मला थोडे दिवस थांबायचे. म्हणजे मी हे कधी म्हणायचं, ज्या दिवशी कुणाच्या तरी इंदुरीकरमहाराज दहाव्याला गेले आणि त्या प्रसंगात लोक रडायला लागले की मी तिथं मनात विचार करायचा, देवा हे असं नको बरं का आपल्याला. आणि खरं तसंच झालं. चांगलं कीर्तनकार झालो, कीर्तनाला उभा राहिलो, कीर्तनात काल्याचा फोन आला, आजोबा गेले. मग काल्याचं कीर्तन बंद करायला लागलं आणि मग घरी जायला लागलं. पण ते विद्यार्थी अवस्थेत असतो तर 15 दिवस 20 दिवस एक वर्षभर घरी थांबावं लागणार आहे. आणि पुन्हा घरी आधार म्हणून थांबलं तर पुन्हा ह्या वाटचाली बंद होतील, असा नवस पण असावा, कोणी जावं नये. आणि सगळ्याला विनंती करतो, आपण पुढच्या माणसांवर प्रेम करतो, ते प्रेम करतात का नाही करतात आपण बघत नाहीत. आपण किती प्रेम करतो मुलांवर, जीवापाड. पण तेच मुलं आपल्याला त्यांना अपेक्षा आहे का नाही बघत नाहीत, पण आपली अपेक्षा कुणाला आहे प्रेमाची हे बी बघितलं पाहिजे. आपली अपेक्षा कुणाला असते माहिती आहे का? म्हाताऱ्या माणसाला चांगलं बोलावं, माझ्या मुलानं माझ्याकडे यावं, बसावं, चांगलं बोलावं. आमची आता मी तुम्हाला सांगू नये, माझा एक गुण आहे, मी रात्री जरी फोन केला, राग राग बोललो, आमच्या वडिलांनी मला 2-3 शिव्या दिल्या तरी मी सकाळी परत फोन करतो. मी एक दिवस जाऊ देत नाही. हा माणसात गुण पाहिजे आणि राग कुणाचा करायचा नाही. न संत पुरावा म्हणून सांगतो, ध्यानात येईन. ती दिदी आहे, दिदी काय गं नाव तुझं? इकडली मधली हुशार आहे. काय गं नाव तुझं बाई? ते हुशार आहे. ए इकडे बघ ना, ती बारकीच बरी जरा. दिदी इकडे बघ. नाही, ती बी लई लहान आहे. हे मोबाईलवालं हुशार आहे. ए पिल्लू इकडे बघ, काय नाव तुझं? असू द्या. आता सगळ्या महिलांना सांगतो, जाऊ जवळ राहती का बहीण जवळ राहते आपली? खरं सांगायचं बा, आपण वाट्यावर बसलो ना, आपल्याला गुचकी लागली ना, अटॅक आला, जाऊ पाणी देईन का बहीण? आसन जाऊ रैनपूरच्या शेजारी मनोलीला आसन, पण तिला यायला 10-15 मिनटं लागतील ना. किती गाय गाय फोन केला बा, तुझ्या बहिणीला अटॅक आलाय, ती पाणी द्यायला येईन, पण शेवटचं का लगेच लगेच शेवटचं. पण जाऊ शेजारच्या जावला लगेच कळलं आणि ते काय म्हणीन, त्यांचा तोंड वाकडं होत चाललंय, ते त्यांना पॅरलेसची संकेत आहेत, घाई घाई तू इकडे ये, काम टाकून दे. मग स्त्री तिथं राग पाहत नाही. स्त्रियाचं एक अंतकरण लय गोड आहे, तिला तिची त्या काळामध्ये द्वेष नाही कळत, नाही कळत तिला, आणि ती डायरेक्ट येणार, पाणी देणार. मग आपण बहिणीशी चांगलं राहावं का जावशी? कवा पोरीचं लग्न जवळ आल्यावर, पोराचं लग्न जमना गेलं की. आता कळलं का नाही कळलं? आता हे खरं बोलायला ज्ञानेश्वरी पुढे. पोराचं लग्न जमाना गेल्यावर बाबा बाया जावलं चांगलं बोलायल्यात. कशामुळं? ते पाहुणे पहिलं फोन म्हणजे विचारतात कुणाला फोन करून, ते पाहुणे पहिलं विचारतात कुणाला? भावाला आणि भाऊजाईला. म्हणजे तुमच्या जावाचं पोरग कसं आहे आणि तुमच्या भावाचा मुलगा कसा आहे हे पहिलं विचारतात. म्हणून आता बाया कुणाला चांगलं बोलतात? जावालाही चांगलं बोलतात आणि दिरालाही. कवर लग्न होऊस तर. ही स्वार्थी जग आहे, इथं स्वार्थ आहे. आता हे जर न कळतपणे तुम्ही केलं नाही आणि चुकून तुम्ही जर असा विचार केला की बास, जसं आजीला आपण काही दिलं नाही, आजी आपल्याशी काही मागितलं नाही, त्यांना काही नेलं नाही, आपण काय नेणार आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांना एवढं मोठं स्वराज्य असताना एक गड किल्ला सुद्धा नाही नेता आला. आणि एवढ्या मोठ्या राजाला दोन पोरं असताना शेवटला स्वतःच्या पोराचं पाणी नाही मिळू दिलं कोणी? अनाजी पंतासारख्या लोकांनी. म्हणजे आपल्याही घरामध्ये आपल्या मनात सुद्धा अनाजी असतो. अनाजी पंत म्हणजे कोण? वाईट विचार, ठीक नाही? हा विचार आपल्या मनामध्ये येऊ नये म्हणून प्रवचन असते. प्रवचन ही दहाव्यासाठी नाही आहे. ह्या दहाव्याचा आणि प्रवचनाचा लॉकडाऊनमध्ये संबंध होता का? जाऊ द्या, बाकीचं मागं आमच्या भागात तर नसतं. लॉकडाऊनमध्ये प्रवचनला बाबा आलता का? आणि बरं आला बाबा तर त्याला कुणी बुक्काही लावला नाही. ॲक्शन करायची असं. आम्ही टीव्हीला कीर्तन केलं, ताटातच बुक्का नव्हता, फक्त असा दाखवायचा. ते पुढं बुक्का, आता मला तर लावलेला कळतच नसायचा, तर मी पहिलाच दिसायचो बुक्क्यासारखा. असं झालेलं आहे बरं का, आता काय सांगावं. आणि म्हणून माझ्या सगळ्या ताईंना, आता ह्या दोन्ही तिन्ही जाव आहे, ह्या आमच्या बहिणी, आता ते मगाशी तिथं बसलेले असताना पण मी त्यांना ब्राह्मणांना सांगितलेलंच नाही काय तिथे विधी करताना बोलू नये. ते तिघला तिघं बोलले का नाही मला गाडी इकडं घ्या. आता मला वाटलं गाडी मागं लावा म्हणतीन, यांना बॅटरी नव्हती. बाई तुमच्याकडे नियम आहे का बाबाने बॅटरी सोबत आणायची?